बाय अग बाय अग बाय, बाय अग बाय अग बाय, बायको माझी काम करत नाय, बायको माझी काम करत नाय. शेजारणीन भरले हिचे कान, रोजच डोसक्याला देतिया होतान. शेजारणीन भरले हिचे कान, रोजच डोसक्याला देतिया होतान. हिला उचलून आपटू का काय, हिला उचलून आपटू का काय, बायको माझी काम करत नाय, बायको माझी काम करत नाय. बायको माग जातो या सासरवाडीत राहतो या, बायको माग जातो या सासरवाडीत राहतो या, याला दिमाग हाय का नाय, याला दिमाग हाय का नाय. बायकोचा बैल झाला का काय, बायकोचा बैल झाला का काय, बायकोचा बैल झाला का काय, बायकोचा बैल झाला का काय. तिला बघलं की तळमळ होत या मला, तिला बघलं की तळमळ होत या मला. कसा विसरू, कसा विसरू, कसा विसरू मी देसी दारूला, कसा विसरू, कसा विसरू, कसा विसरू मी देसी दारूला. तुझ्या प्रेमामध्ये येडा झालो ग, तुझ्या प्रेमामध्ये येडा झालो ग, म्हणूनच मी दारू पेलो ग, म्हणूनच मी दारू पेलो ग, म्हणूनच मी बेवडा झालो ग. तुझ्या प्रेमामध्ये येडा झालो ग, तुझ्या प्रेमामध्ये येडा झालो ग, म्हणूनच मी दारू पेलो ग, म्हणूनच मी बेवडा झालो ग. कलियुगाचा उलटा वारा सत्याला नाही धारा, कलियुगाचा उलटा वारा सत्याला नाही धारा. अरे वेड्या माझ ऐक जरा, अरे वेड्या माझ ऐक जरा, अरे वेड्या माझ ऐक जरा. स्वार्थासाठी बनले ढोंगी, चोर झाले सजन, गटबाजीने गाव बिघडले, मूर्ख कसे दुर्जन.
गरीबाला ना मिळे निवारा, दुखी राहतो बिचारा. गरीबाला ना मिळे निवारा, दुखी राहतो बिचारा. अरे वेड्या माझ ऐक जरा, अरे वेड्या माझ ऐक जरा, अरे वेड्या माझ ऐक जरा.